मंडळी, narendra modi यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर दहा जून रोजी सायंकाळी खाते वाटपही जाहीर करण्यात आले. यात महाराष्ट्राच्या वाट्याला दोन नेत्यांना कॅबिनेट मंत्रिपद आणि चार नेत्यांना राज्य मंत्रिपद मिळाली आहेत. यात त्यांना कोणती खाती मिळाली याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघूया. मंडळी, मोदींच्या तिसऱ्या मंत्रिमंडळात अठ्ठेचाळीस खासदार असलेल्या आपल्या महाराष्ट्राला केवळ दोनच कॅबिनेट मंत्रिपद दिली आहेत. त्यामुळे मोदी सरकारने महाराष्ट्रावर अन्याय केल्याचे महाराष्ट्रातील विरोधी पक्षाच्या नेत्यांचे म्हणणे आहे. तर महाराष्ट्रातील या दोन कॅबिनेट मंत्र्यांमध्ये भाजपचे nitin gadkari आणि भाजपचेच piyush goyal या दोन नेत्यांचा कॅबिनेटमध्ये समावेश करण्यात आलाय. तर इतर चार नेत्यांना राज्य मंत्रिपद मिळाली. यापैकी शिवसेनेच्या शिंदे गटाला स्वतंत्र कार्यभार असलेलं राज्य मंत्रिपद देण्यात आलंय. यात भाजपच्या raksha khadse, भाजपचेच murlidhar mohol, Shiv Sena Shinde गटाचे prataprao Jadhav, आरपीआयचे रामदास आठवले या महाराष्ट्रातील चार नेत्यांना राज्य मंत्रिपद मिळाली आहेत. तर या मंत्र्यांना कोणती खाती मिळाली त्याबद्दलही माहिती बघूया. यात कॅबिनेट मंत्री nitin gadkari हे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री आहेत. त्यानंतर piyush goyal हे वाणिज्य आणि उद्योग मंत्री आहेत. त्यानंतर राज्यमंत्री स्वतंत्र कार्यभार यात prataprao Jadhav हे आयुष राज्यमंत्री स्वतंत्र कार्यभार आणि आरोग्य तथा कुटुंब कल्याण राज्यमंत्री बनले आहेत. यानंतर इतर राज्यमंत्री आणि त्यांच्याकडील खाती बघूयात. यात रामदास आठवले हे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री बनले आहेत. यानंतर raksha khadse या युवा कार्य आणि क्रीडा राज्यमंत्री बनले आहेत. त्यानंतर murlidhar mohol हे सहकार राज्यमंत्री आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री बनले आहेत. तर हे महाराष्ट्रातील काही केंद्रीय मंत्री आहेत ज्यांना खाती मिळाली. पण आता मोदी सरकारमधील इतरही खाते वाटप बघूया. यात आपण फक्त महत्त्वाच्या तीस कॅबिनेट मंत्र्यांना कोणती खाती मिळाली त्याबद्दल माहिती बघूया. यात राजनाथ सिंग हे संरक्षण मंत्री आहेत. अमित शाह हे गृहमंत्री तसेच सहकार मंत्री आहेत. यानंतर nitin gadkari हे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री आहेत. जगत प्रकाश नड्डा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तसेच रसायने आणि खते मंत्री. शिवराज सिंग चौहान कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री आणि ग्रामविकास मंत्री. निर्मला सीतारामन या अर्थमंत्री आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री. डॉक्टर सुब्रमण्यम जयशंकर परराष्ट्र व्यवहार मंत्री. मनोहरलाल खट्टर गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्री आणि ऊर्जा मंत्री. एच डी कुमारस्वामी अवजड उद्योग मंत्री आणि पोलाद मंत्री. piyush goyal वाणिज्य आणि उद्योग मंत्री. धर्मेंद्र प्रधान शिक्षण मंत्री. जितनराम मांझी सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री. राजीव रंजन सिंह उर्फ लल्लन सिंह पंचायत राज मंत्री आणि मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री. सर्वानंद सोनोवाल बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री. वीरेंद्र कुमार सामाजिक न्याय मंत्री. के आर नायडू नागरी विमान वाहतूक मंत्री. प्रल्हाद जोशी ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री. जुआल ओरम आदिवासी व्यवहार मंत्री. गिरिराज सिंह वस्त्र उद्योग मंत्री. अश्विनी वैष्णव रेल्वे मंत्री तसेच माहिती आणि प्रसारण मंत्री आणि इलेक्ट्रॉनिक तथा माहिती तंत्रज्ञान मंत्री.
ज्योतिरादित्य सिंधिया दळणवळण मंत्री तसेच ईशान्य क्षेत्राचे विकास मंत्री, भूपेंद्र यादव पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री, गजेंद्र सिंह शेखावत सांस्कृतिक कार्यमंत्री आणि पर्यटन मंत्री, अन्नपूर्णा देवी महिला आणि बाल विकास मंत्री, किरेन रिजिजू संसदीय कामकाज मंत्री तसेच अल्पसंख्याक व्यवहार मंत्री, हरदीप सिंग पुरी पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री, मनसुख मांडवीय कामगार आणि रोजगार मंत्री आणि युवक कार्य तथा क्रीडा मंत्री, जी किशन रेड्डी कोळसा मंत्री आणि खाण मंत्री, चिराग पासवान अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री, सी आर पाटील जलशक्ती मंत्री. तर असे हे मोदी सरकारमधील सध्याचे खाते वाटप आहेत. तर मंडळी, या व्यतिरिक्त अजून कोणत्या नेत्याला मंत्रिपद मिळायला हवं होतं याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा.